अकोट तालुक्यातील चोहोट्टा बाजार ते टाकळी खुर्द देवर्डा निजामपूर रस्त्याचे नव्याने सुरू असलेले सिमेंट तसेच डांबरीकरणाचे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याची तक्रार प्रहारचे जीवन खवले यांनी केली आहे. सदर काम हे 7 मीटर रुंद असून 500 मीटर सिमेंट रस्त्यावर डांबरीकरण करणे अशी तरतूद आहे. अंदाजपत्रकातील रक्कम ही अकोला जिल्हा परिषद तसेच बांधकाम विभागातून विभागलेली असल्यामुळे या बांधकामाबाबत तज्ज्ञ लोकांमध्ये सुद्धा संभ्रम निर्माण झालेला आहे. त्यामुळे हे काम अंदाजपत्रकानुसार करण्यात यावे. सुरू असलेल्या कामाची चौकशी करून लोकप्रतिनिधींमध्ये असलेला संभ्रम जबाबदार अधिकाऱ्यांनी दूर करावा अशा मागणीचे निवेदन प्रहार जनशक्ती पक्षाचे शेतकरी आघाडीचे जिल्हा उपाध्यक्ष जीवन खवले यांनी दिले. MCN news मराठीकरिता पवन बेलसरे, अकोट ग्रामीण.
टाकळी खुर्द ग्रामपंचायत सदस्य. ये चौट्टा तेलारा रोड एकदम निष्कृष्ट दर्जे का काम चालू है. ठेकेदार को तो हम 2.5 महीने से बोल रहे कि तुम ये काम पद्धतशीर करो. ठेकेदार सुनने को खाली नहीं है. ठेकेदार का कहना है कि बरोबर चालू है, बस हाव नहीं हाव नहीं करके ढकेल दे रहा. ये देखो, ये पूरा डामर उकरी भी नहीं है, इस पर ही गिट्टी डाल दी है. ये यहाँ से टाकली से देवळा रोड है, ये एकदम निष्कृष्ट दर्जे का काम है. लोग ठेकेदार, ये ठेकेदार का नाम है विशाल भाऊ काकड़, ये ठेकेदार का. और वो चौट्टा से टाकली का जो रोड है वो चांडक जी का है. उनको भी हमने बहुत फोन लगाए, चांडक जी ये रास्ता तुम्हारा बहुत ख़राब चालू है, इस पे पानी नहीं है, सिर्फ गिट्टी डाल दे रहे, डामर डाल रहे नहीं, बस कोई सरकारी अधिकारी भी आके देख रहा नहीं यहाँ पर. और कोई अधिकारी, कोई प्रतिनिधि भी इस पर कोई केयर नहीं ले रहा कि हम या हम जनता किसके पास जाए. ये हमको भी प्रश्न पड़ा हुआ है कि ऐसे अधिकारी भी इस पर केयर नहीं ले रहे, प्रतिनिधि भी केयर नहीं ले रहे, फिर आम जनता ने करना क्या? ये हमको भी प्रश्न पड़ा हुआ है. हम परेशान हो गए इससे कि हम अधिकारी से यही कहना चाहते हैं कि ये रास्ता एकदम अच्छे से हो और जनते का जो पैसा है सब ठेकेदार खा रहे, जनता पैसा दे रही, 15 साल का टैक्स भर रहे, ये कुछ पैसे ले ले रहे, जनता को चूतिया बना रहे. कि हमको यही कहना चाहते हैं कि एकदम रास्ता अच्छे से।
दुरून दुरून जवळजवळ घेऊन जायचा कॅमेरा, पहिले सगळे घ्यायचे.
मी प्रहार जनशक्ती पक्ष उपजिल्हा प्रमुख जीवन खवले.
मी आज आता देवर्ड्यामध्ये आहो. देवर्डा ते चोहोट्टा बाजार ते देवर्डा हा रोड सिमेंट कॉन्क्रीटचा चालू आहे. हा रोड पूर्ण तेल्हारापर्यंत टचिंग होते. जवळजवळ या गावामध्ये या रोडवर 10 ते 15 गाव आहेत. ST buses बंद आहेत. 1.5 ते 2.5 ते 3 महिन्यापासून हे रोडचं काम चालू आहे. एकदम संथ गतीने चालू आहे. काम असं निकृष्ट दर्जाचं आहे की कुठं खोदकाम केलं नाही, कुठे सिमेंट व्यवस्थित नाही आणि साईडनं जे 3-3 फुटाच्या नाल्या दिलेल्या आहेत ते नाल्याचं खोदकाम नाही. आता लोकांच्या घरात पाणी जाईल या हिशोबाने पहिलेच भरती टाकून दिलेली आहे. स्थानिक लोकांना खूप त्रास होते, बाहेरच्या विद्यार्थ्याला त्रास होऊन राहिला. 3 वेळा रस्ता बंद केला तरी कोणी JE कोणी यायला तयार नाही. सरकारी अधिकारी इथं यायला तयार नाहीत. फोनवर बोललं की फोनवर विषय जर घेतला, 2 शब्द बोलतात, फोन काढून टाकतात, स्विच ऑफ करतात. मग आता तक्रार करून लोकांना जा कोणाकडे? जनतेचा पैसा हा उधळपट्टी करायसाठी नाही आहे. हां, आता हे तुम्ही लोकसभा निवडणुका, राज्यसभाच्या निवडणुका येऊ राहिल्या, लोकसभेच्या येऊ राहिल्या, आमदारकीच्या येऊ राहिल्या, खासदारकीच्या येऊ राहिल्या, म्हणून तुम्ही काहीतरी आमच्या तोंडाला पानं पुसायचे कामं करून राहिले. कसे तरी धातूर मात्र तुम्ही कामं करून राहिले, चालले जाऊ राहिले. याच्या स्थानिक लोकांनी याच्यात बोलायला पाहिजे, जे स्थानिक नेते आहेत त्यांनी बोलायला पाहिजे. या गोष्टीची काही ना काही कुठे ना कुठे वाचा फुटायला पाहिजे. आता हे या ग्राउंड लेवलवर हे जे बांधकाम चालू आहे इथं कोणत्याही गोष्टीची खोदही चालू नाही आहे. हां, कुठेच नाही. हां, आमचे कास्तकाराचे ट्रॅक्टर कापसाचे भरून येतात, बैलबंड्या येतात, का गाड्या पलटी होऊन राहिल्या, ट्रॅक्टर पलटी होऊन राहिले. एखाद्या जीवितहानी झाली तर कोण जबाबदार घेणार आहे? हां, असे असे निकृष्ट दर्जाचे काम होऊन राहिले. लोकप्रतिनिधीचं काम आहे या ठिकाणी लक्ष द्यावं. आमची अशी शासन दरबारी मागणी आहे की जनतेचा पैसा आहे, जनतेचा पैसा योग्य दिशेने वापरला गेला पाहिजे, जनतेची सेवा केल्या गेली पाहिजे. या गोष्टीवर लोकांनी ध्यान दिलं पाहिजे. नाही तर मग प्रहारच्या स्टाईलमध्ये आम्ही तर आंदोलन उपोषणाला बसून जाऊ. शेवटी आमच्या बंधूने बच्चू कडून सांगितलेलंच आहे की जिथं अन्याय होत असेल तिथं अन्याय सहन करायचा नाही. जे आपले काम आहे ते आपण केलंच पाहिजे, त्यांनी करून दिलेच पाहिजे. कोणी काही स्वतःची प्रॉपर्टी गहाण ठेवून लोकांची जनतेची सेवा करत नाही आहे. हे जे कामं चालू आहेत हे जनतेच्याच पैशातले आहेत. फक्त योग्य तो वापर करून त्यांना पद्धतशीर आम्हाला हे कामं करून द्या, अशी आमची शासन दरबारी मागणी आहे. आम्ही असं वैयक्तिक आम्हाला कोण्या पक्षाविषयी
नमस्कार, मी गजानन जांद्रा वेलोने, टाकळीखुट गट ग्रामपंचायत सदस्य. गेल्या एक महिन्यापासून टाकळी रोडचं तेल्हारा रोडपर्यंत काम चालू आहे. एकदम अशिष्ट दृष्टीनं काम चालू आहे. त्याकरता आम्ही गावकरी मंडळीने आणि तसेच आमच्यासोबतचे जीवनभाऊ खवले प्रहारचे अध्यक्ष त्यालाही घेऊन आम्ही 2-3 वेळा काम रोखलेलं आहे. पण ह्या कामाच्या हिच्यावर दखल कोणच घेतली नाही. तरी आम्ही ह्या कामाचा पाठपुरावा करून काम चांगलं झालं पाहिजे, साऱ्या गोष्टी निश्चित प्रमाणे चांगल्या गोष्टी झाल्या पाहिजेत. त्याकरता आम्ही डबलही हे काम बा कसं काय चालू आहे कसं नाही ह्या पद्धतीनं हे काम करायसाठी आम्ही डबल ह्या मार्गावर आम्ही डबल हे करतो, उपस्थित करून लोक याची पाहणी करून आलो. पण कामाचं काहीच निश्चित प्रमाणे असल्यामुळे, बोगस काम असल्यामुळे ह्या कामाची दखल घेण्यासाठी आम्ही अजून इथं जमा झालेलो आहे. याच्या पुढे काम कसं सुरुवात करायचं कसं नाही हे आम्ही आमच्या पद्धतीनं काम लावून सुरुवात करायला लावू.